नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. राहुल काळे यांनी सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून जनतेची सेवा केली असून त्यांचे राजकीय भवितव्य उज्ज्वल असल्याचे मत विविध मान्यवरांनी काळे बोराटे नगर येथे बोलताना व्यक्त केले. रॉयल ग्रुपच्या वतीनं युवा सेनेचे पुणे शहर उपप्रमुख शिवभक्त राहुलदादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रभाग क्रमांक तेवीस हडपसरवासियांसाठी रुग्णवाहिका लोकार्पण नामदार उदयजी सामंत, शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे, महानगर प्रमुख माजी आमदार रवींद्र धंगेकर, स्वीकृत नगरसेवक सागरराजे भोसले, नगरसेवक मारुती आबा तुपे, योगेश ससाने, कामगार आघाडीचे शिवसेना जिल्हाध्यक्ष संतोष रजपूत, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, महिला नेत्या शीतल शिंदे, नलिनी मोरे, हवेली प्रमुख गोरख काळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी माजी महापौर वैशाली बनकर, शिवसेना जिल्हा प्रमुख उल्हास तुपे, आरपीआयच्या नेत्या शशिकला वाघमारे, माजी नगरसेवक सुनील बनकर, भाजपा नेते सुभाष जंगले, स्वीकृत नगरसेवक अविनाश काळे, राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर शंतनू जगदाळे, गणेश बोराटे, अजिनाथ भोईटे, युवा नेते अजय नावले, उद्योगपती विनोद आप्पा लोणकर, निखिल कोदरे, काँग्रेस नेते इम्रानभाई शेख, अमित घुले, सुरेश बारवकर, लखन काळे, युवा नेते संकेत झेंडे, शिवास शेवाळे, सिद्धांत भानगिरे, कपिल काळे, संदीप राऊत, विशाल धावारे, रणजित चव्हाण, नाना भिसे यांच्यासह प्रभाग तेवीस हडपसर परिसरातील सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, युवकांनी राहुल दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कामगार मेळावा, नोकरी महोत्सव, श्री दत्त गुरूंची महाआरती, महाप्रसाद आदी कार्यक्रम संपन्न झाले. सर्व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी युवा नेते नितीन काळे आणि रॉयल ग्रुपच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
समाज उपयोगी असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्यामध्ये रुग्णवाहिका असेल, आज सकाळी महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री आदरणीय उदयजी सामंत, त्याचबरोबर मारुती आबा तुपे यांच्या शुभहस्ते आंबोलीचा लोकार्पण सोहळा झाला. त्याचबरोबर आरोग्य शिबिर असेल, विविध उपक्रम आज वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर शिवजयंतीच्या महोत्सव असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी राबवून तरुणांना एकत्र घेऊन अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी राहुलजी काळे या भागामध्ये, या परिसरामध्ये प्रामाणिकपणे काम करतोय.
हडपसर आणि हडपसर परिसरामध्ये आपण पाहत असतो की ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला असतो की अँब्युलन्सची कमतरता असते, बऱ्याच जणांच्या जरी अँब्युलन्स असल्या तर काळेवाड्यामध्ये अँब्युलन्सची आवश्यकता होती आणि राहुल दादाने या वाढदिवसानिमित्त अँब्युलन्स उपलब्ध करून दिले, त्याबद्दल राहुल दादाचे मी खूप खूप आभार मानतो आणि राहुल दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
राहुलने आज ॲम्ब्युलन्स गाडी सुद्धा काढलेली आहे. राहुल, तुला मनापासून शुभेच्छा देते. उदंड आयुष्य लाभो, आरोग्य चांगले राहो हीच बुद्धचरणी प्रार्थना.
ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या सामा समाजाची सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम या काळे परिवारानं आज कायमच त्या ठिकाणी जपलेलं आहे. मग कुठलाही उत्सव असो, कोणताही कार्यक्रम असो, प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी त्यांचा सहभाग असतो आणि नेहमीच कुणालाही सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी कायम पुढे हात देण्याचं काम ते त्या ठिकाणी करत असतात. आज सुद्धा आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी होतोय.
निस्वार्थी, निस्वच्छ व निव्यसनी जो व्यक्ती असेल तो राहुल दादा काळे आहे. कारण त्याचं कार्य या संपूर्ण काळेपडळला माहित आहे, हडपसर गावाला माहित आहे. या दोघा भावांची सेवा हे नेहमी काळेपडळवासी अनुभवतात. माझी त्यांना नेहमी सदिच्छा आहे व येणाऱ्या महानगरपालिकेत राहुलदादा काळे यांना आमच्या शहराचे शहर प्रमुख यांनी त्यांना तिकीट देऊन बाकीच्या सर्व जे आमचे मित्रपक्ष आहेत त्यांनी मदत करून राहुलदादा काळे यांना प्रचंड मताने निवडून आणावं.
वाढदिवस होत असताना खऱ्या अर्थानं त्याला अनंत सदिच्छा शुभेच्छा देत असताना, आयुष्यभर आई आई वडिलांची सेवा करताना, पत्नीला साथ देत असताना, नितीन दादाला आधार देत असताना आणि सर्व तरुणांना घडवत असताना या तुमचं पुढील आयुष्य सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावं.
ॲम्ब्युलन्स घेतलेली आहे आणि तिचा आज लोकार्पण सोहळा आपल्या परिसरातील हॅट्रिक नगर दादांच्या, आबांच्या आणि आपल्या सर्वांच्याच शुभ हस्ते आणि समवेत आज ते होत आहे. त्यामुळे नक्कीच हे काम स्तुत्य आहे.
आज जनसेवा, धर्मसेवा, देशसेवा, संतसेवा हा करण्यासाठी तो उतरलेला आहे आणि ते करत आहे. आज आपल्या ह्या काळेपडळ परिसरामध्ये ऋणवाहिकेचा लोकार्पण सोहळा आज त्यांनी केला. लोकांच्या सेवेसाठी, ज्याला म्हणतात ना, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, याच म्हणीप्रमाणे प्रपंच करून परमार्थ करण्याची आणि लोकसेवा करण्याचं जे मानसपण त्यांनी हृदयामध्ये जपलेलं आहे, हे असंच त्यांनी जपावं, भगव्यासारखं फडफडावं आणि त्याच्याकडून अशीच या समाजाची देशसेवा, धर्मसेवा घडो अशी अपेक्षा बाळगतो.
आज वाढदिवसा दिवशी कामगार मेळावा आणि नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते.
परदेशी आमचे पत्रकार मित्र सुनीलजी परदेशी यांचे सहर्षाचे स्वागत.
त्यानंतर समाजोपयोगी असे ॲम्ब्युलन्सचे लोकार्पण सोहळा आज ठेवला होता.
आमचे मित्र राहुलदादा.
मी जे जो कोण आहे तो माझ्या मित्रपरिवारामुळे आहे आणि मित्रपरिवारांचे मी कायम ऋणी राहील.